चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघड, 1.15 लाखाची चेन हस्तगत, दोन आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या चमकदार कारवाईने मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून चोरून पळ काढणाऱ्या दोघा आरोपींचा पर्दाफाश करण्यात आला आहे. पोलिसांनी दोघा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकूण 1,15,000 रुपये किमतीच्या तीन सोनसाखळ्या जप्त केल्या आहेत. तासगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या फिर्यादीप्रमाणे 21 जुलै 2025 रोजी सकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास एक महिला मॉर्निंग वॉकला गेली असता तिच्या गळ्यातील चेन हिसकावून दोघांनी पळ काढला होता. सदर प्रकरणी गुन्हा रजिस्टर करून तपास सुरू करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व त्यांच्या पथकाने तपास चोखपणे राबवत आरोपीपर्यंत पोहोच घेतली. Police head constable Prakash Patil, Sagar Hirange यांच्यासह टीमच्या सतर्कतेने तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती व गुप्त बातमीदाराच्या सहाय्याने प्रवीण भगवान गायकवाड वय 28 व रोहित आदिकराव सपकाळ वय 23 या दोघांना ताब्यात घेतले. तपासात आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांच्याकडून एकूण मुद्देमाल रुपये दुचाकीसह 1,65,000चा हस्तगत करण्यात आला. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कविता बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे अधिकारी, अंमलदार व या विभागातील कार्यरत पोलिसांनी सहभाग घेतला. विशेष सहकार्य स्थानिक पोलिसांचे लाभले. पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.